मुंबईवाले बघा कसे जपून जपून चालणार, चिखल लागता त्यांच्या पाया का. हे बघा बऱ्याच वेळान भेटलो. हे बघा पटापट भेटतात हे बघा. आणि हे बघा असलेच सगळे भेटतात. शिनून बघा किती काढला ना ते मुळे. आणि हे आमचे, हे रोवण्याचे आणि आणि तीन फिल्डर काही गायबच आहेत.
तीन फिल्डर अजून,
चल ना ये राजू, खाली येत आहे.
खालीच येत,
दोघांका मान इलो आलं या दोघांका, गुरु आणि राजू. खाशील नंतर एवढी एवढी काल ही काव कवी ती सिपुलियो चिपोक.
येऊक सांग, येऊक सांग. तू येत नाही मामी जातो ना आम्ही.
मग आम्ही चौघ जण पाच जण.
रोनू सहा जण सातू येता.
कोण? नमस्कार मित्रांनो, मी प्रणित सोमले तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा चालला मुळ्यांका आणि आज आहे ना सकाळचा ताना. तर बघूया मुळे किती वगैरे भेटतात ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनल का आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा. तर आज पोरणा कमी आहेत सगळे, थोडे कामात गेलेत, काय काय जण येत नाही आहेत, लय आकारतात ते. बाबूंच्या घरी इले. ए शाळेत नाही गेलो तो तू?
गावतो बाबा आधी म्हणू नको माका आधी करून कालन जाऊ वाटतो. मरे ना मिळाले ते चार दी आणि काय दोस्ती खाता ती पोरा पण सारखा बोलतो पाच केले असा चांगला कढईचा.
खया येऊक सांगा.
काय
वहिनी?
वहिनी गाडी एकदा केला तेव्हा गेला होता निसून येईल तेव्हा मेली मुळ्याक येतील ती गेली वाहून आता सांगलं नाही फोन लावून अगोदर.
माका आत्ता समजला.
फोन लाव तुझं अगोदर राजूला मोश काय 10 तारखे का मोश या 10.
आता पाणी सुकता सकाळचा
आणि भरता के बा
भरता काय माहिती नाही. शाळेत नाही जाणार हं? शाळेत जाऊ का ना तुका? हा आहे का? आहे, आयेची झाली शाळा.
माझी झाली बाबा.
तर चला मित्रांनो, बंटी गाडी घेऊन येता, जाऊया पटापट. बाकीचे इलेत काय काय माहिती नाही. फणस बघा किती धरलेत ते. तर मुळे काढू काय ना मजा येतात. मित्रांनो नदीच्या तिकडे इला आणि बघा मुंबईवालो इलो खास मुळे काढू का, मुंबईवरच ना मुळे काढू किलो, मुंबईत मुळे काढूक भेटत नाही ते का. बघा तातू तर लय मजा करूया जरा. पाठसून दोघ जण बंटी आणि रोहन हा, विष्णू हा, पज्जो एक आहे बघा पुढे चालता, आणि तातू आणि मी एवढेच, आणि बुवा पण इलेत. मित्रांनो, चिंगळाचो प्रकल्प आहे बघा.
चपला वरच ठेवू ती, चपला वरच ठेवू कवी ती.
चपलावरच तकडे कशा ही बघ दाखवते, ये तू.
अकडे ठेवू कवी ती. मग
तातू पहिल्यांदाच इलं ना. हे ढिगारे दिसतात ना.
हा हे कसले कसले खया हे कसले ढिगारे, कसले ढिगारे
काय ह्याचे वेंचू असतात ह्याच्यात ना.
मोठे मोठे काय काय दिसत घेऊ ता
ह्या बघ, ह्या बघ झाडा. नको आपला नाही. चला, गर्दी आहे काय काय माहिती नाही, गर्दी असणार. खाली भरपूर माणसं गेलेली आहेत.
आम्ही इला तरी पाय धुवून लागतो
मुंबईवाले बघा कसे जपून जपून चालणार, चिखल लागता त्यांच्या पाया का. <laughs> गाववालो बघ कसो रमटावीत गेलो तो बघा, गाववालो बघा कसो गेलो.
पाय धुवून जाऊ द्या.
ती कोणाकडे सगळी वर गेली.
अरे तकडे भरपूर गेली आहेत विष्णू, तकडे खाली.
खाली जाऊया.
हा अरे पण खाली भरपूर गेली आहेत माणसा.
लय माणसं गेली, गाडी दोन दोन धरून गेले.
पुढे कोणी दिसत नाही.
तकडे कोण नाही, अकडे पाणीच कम.
अरे ती कपडा लागतो मेल्या पाया.
कालतारा ती कालवाची कालतारा टाकलेली, पाणी अजून कमी तितकासा नाही झाला अजून.
मोठी कुर्ली भेटू मोठी अशी येऊ कवी ती
आता सगळ्यांका झाली जाळी, जाळी
आ
चिंगळाच्या पाण्यात.
सगळ्यांका झाली. दोन आले परत.
मी या का भेटला आमका
ती काय आमच्याकडे.
या बघ.
आणि मित्रांनो आहे ना, तातुगी बघा पहिलीच कुर्ली भेटली हा, तर जाम बारकी हा. कुर्ली भेटली तर ठेवा. ही बघा मस्त वेगळी हा, हे मस्त लागतात कुर्ले बारके बारके खाऊक. एक कुर्ली भेटली हा. ही बघा. चला इलेल्या कामाक सुरुवात करूया. ही बघा, हे असले मुळे भेटू गवेत, मस्त वाटतं ते हे मुळे. हे बघा अशी साईज भेटू गवे, मस्त लागतंय. ही मस्त साईज आहे. खाली मित्रांनो भरपूर माणसं गेली आहेत हा, लय खाली तकडे खाली लय आहेत. आणि कोकणी माणूस असो ना, ज्याच्या जेवणात ह्या असा नसला ना काय वास घशात ना घास खाली उतरणारच नाही. त्याच्यामुळे त्याका काय नाही काय वास होच येऊ. जोलो म्हणा, सुकाट म्हणा, चुलीत घालून तरी सुकाट खायत, पण ता काहीतरी हवा.
ते बघा कडना माणसा पण येतात ती बघा, अजून वडियन जातील आता खाली तकडे. तर खाली मुळे आहेत ना कलरवाले भेटतात, ते भारी लागतात, त्यांका चव भारी असतं. आणि हे हय ह्या साईड का भेटतात ना, हे काळे मुळे भेटतात. काय काय त्यांका लाळिये म्हणतात, आम्ही त्यांका काळिये म्हणताव. तुम्ही काय म्हणतास ते कमेंट्स करून सांगा खाली. बऱ्याच वेळानंतर ही बघा ही साईज भेटली आहे मस्तपैकी. हे काळे मुळे आहेत, हे बघा, हे बघा कसले भेटलेत बघा मस्तपैकी. भेटूक लागले ना की एकदम पटापट भेटतात, नाही तर काहीच नाही. हे बघा बारकी साईज भेटता. पाणी अजून जरा खाली जाऊ का होता, आमची जागा ती बघा तकडे ना. हे बघा लय बारकी साईज भेटता रे रोहन यंदा का.
चार चार
होय चार चार भेटतात, काय सांगता.
मोठा हे बघ काढून टाक. हे बघ 1 2 3 4.
जागा चेंज होत,
जावे याच्याकडे आपण तिकडे.
जागा चेंज होत अशी वाटता, खाली जाऊचा लागता. तकडे काय बरोबर नाही. मला एवढेसेच काढले मुळे, ते पण बारके पुरे आहेत. पाणी काय कमी होत नाही हा. हे असले कलरवाले आहेत ना, त्यांका मस्त चव लागता, म्हणून लोक तिकडे खाली जातात.
हे बघ दोन.
आणि असले असले आहेत ना, हे असले सगळे खाली भेटतात तिकडे. आम्ही हे बघा ह्या झाडापर्यंत असता इकडे काढीत. आता पाणी कमी नाही झाला, नाही तर इकडेच असता. वा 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 मस्त साईज भेटता आता. हे बघा भेटूक लागले ना की मस्त मस्त भेटतात. हे बघा कसले भेटलेत बघा, भरपूर वेळानंतर. नाही तर नाही कायच नाही भेटत.
काय येत ना?
हे बघा लय टायमान टायमान भेटतात असे. खाली जाऊया बघूया खाली किती भेटतात ते बघूया आता. किती पण भेटून दे, पण ही मजा असताना ती वेगळीच असता. आज शाळेत नाही तो गेलो तू?
नाही गेलं, मुळे काढून राहिलं.
आ <laughs> परीक्षा ना पण
आज नाही हा.
तुझा काय विषयच नाही, परीक्षा असू दे नाही तर नको असू दे. <laughs> काय विषयच नाही.
आज सुट्टी, स्थानिक सुट्टी अरे, स्थानिक सुट्टी आहे.
हा तुझी स्थानिक सुट्टी आहे, बाकीच्या अंगा स्थानिक सुट्टी नाही हा. अरे अबो ढोपराच्या खालती पाणी हा.
आम्ही पहिल्यांदा तकडे एवढ्या खाली येता वा. आता आमच्या काकडे विषय येत नाही, आकडे नाही जास्त.
आपण तकडे लावतो अजून.
अरे पण माणसा बघ किती होती
तकडे लावायची, तकडे लावूया.
रवण्या.
हा
ह्या असला आमच्या जेवणात नसला तर आमका अन्न खाली जावचा नाही होय ना.
हो
अगदीच नाही झाला तर जोलो तरी भाजून खावचो, नाही तर सुकाट तरी चुलीत घालून भाजून खाऊ गावा.
हो. ते गेले खाली.
गेले तो बंटीनी या ना ते गाडी घेऊन येतील, असे खाली येतील तकडे. आम्ही या नदीतनाच खाली चालत जाणार. मित्रांनो आहे ना हे बघा, हे बांधारे आहेत ना बांधारे, त्या बाजून चिखल आणि त्या चिखलात ना कुर्ले असतात. ते गेल्या टायमाक या रोन्यांनी काढला नाही होते, ते जो होतो ना तेव्हा. तर आता पण आम्ही शोधला असता, पण आता टाइम नाही.
मग जाताना.
जाताना बघूया, 2-3 बिळा रापून जाऊ कवा. अरे लय खाली जाऊचा बाबा बाबा. या साईड कानी आहे ना वाण लावलेला असतात हा बघा, काटिये वगैरे होत. आता सध्या वाण नाही लावलेला हे बघा, नाही तर असं पूर्ण वाण लावलेला. जर कोण वाण वगैरे लावित असती ना तर आपल्या कमेंट्स करून सांगा, कारण आपल्या वाणाची व्हिडिओ वगैरे बनवूची आहे. तर मागे एका ठिकाणी गेला होता, परंतु दुसऱ्या दिवशी आमका जाऊक नाही भेटला, त्यामुळे ती व्हिडिओ अर्धीच राहिली, त्यामुळे मी ती डिलीट मारली, टाकलीच नाही. आणि दुपारचे आता वाजले असतील 11, 11:30 वाजले असतील. आणि मित्रांनो आहे ना मासे वगैरे ना उड्या मारतात. मगाशी थंय थंय उताव तेव्हा आमका 1-2 मासे उड्या मारताना गेले. हे बघा असले मुळे भेटू का, हे बघा कलरवाले. आणि मित्रांनो आहे ना हय मुळे जबरदस्त भेटतात भरपूर. तो बघा विष्णू पण हय चिखला भरपूर आणि रुपो का, आणि तो पजो बघा किती रुपलो हा तो. हे रोवन ते का वड बाय आयता आयता आकडे टाक, मी थंय नाही येतोय. मित्रांनो कुर्ले बघा केवढे आहेत ते बारके बारके, आणि त्यांचा एक डेंगू ना केवढं बघा मोठो होतो. हे बघा हे बघा हे बघा, आणि भरपूरच आहे ते बघा.
मग आता
आणि आमची फिरावडच होणार आता.
गाडीवर नाही येताव तरी चालला असता. पाजळ का नदीत ना जावचा काडीत काडीत.
गाडी जाऊया आपण.
होय ना, हे बघा पटापट भेटतात हे बघा. आणि हे बघा असलेच सगळे भेटतात मस्त मस्त. हे बघा, हे बघा हातान रापायचे. हे बघा पाणी पण कमी आहे बघा, किती भेटले बघा. हे बघा असा पाण्यात बसून राहायचा मस्त पैकी. तू तुझा काम चालू ठेव. किधर है, अरे किधर गया? हे बघा आताशे दररोज येऊन आहेच बसूया काय रे, ऐकूया. विष्णू काय बघा चिंगूळ भेटला, कोलंबी.
चिंगूळ मुळे काढताना भेटला चिंगूळ.
ताण भारी होता ना आजचा, आजचा ताण भारी होता पण ता हय बारके आम्ही फसलाव.
मुळे भारी बारकी मुळे.
बंटीनी सगळे खाली गेले तकडे. ते बघा कलरवाले, पण हे एक नंबर खाऊक जबरदस्त. हातान रापून सुद्धा काढूचे. हे बघा, हे बघा मुळे विष्णू खाऊक बरे वाटतात पण ते त्याची मेहनत काय हा
लय लय वाचाव मग गेल्यावर घरी पण काही काढताना मला.
काढताना मरण येता. तर चला मित्रांनो घरी चालला आणि विष्णू आणि पजतो बघा गेले दोघजण. रोहन हे बघा जाऊचो अजून, तर आम्ही दोघजणच. किती वाजले काय माहिती नाही, पण
कमेंट करून सांगा किती वाजले रे.
ते मास कमेंट करतील. तर दोन एक वाजले असतील आणि अजून पण आत्ताशी भरती स्टार्ट झालेली आहे. चला जाऊया आणि थंय तुमका दाखवतोय किती मुळे वगैरे काढला होते. पण मजा येईल या मुळे काढू भाई, जबरदस्तच भरपूरच भेटत होते. आणि आपल्या काय ना बराच लांब जावचा, लय खाली लावता, किती वर ते तकडे माड बीड दिसतात ना तकडे जावचा. आपल्या घैसून जवळ वाटता पण चालताना जाम दमक होता आणि पुरा या नदीत ना चलत जावचा. आणि या बघा पाणी बघा किती कमी झाला होता आता.
रवण्याने बघा एवढेसे काढला ना ती एकट्यानं. तरी आमचा मधी लय नाचवा नाचवी झाली नाही. थैसून आम्ही इकडे खाली इलाव परत हय असेच तो बंटीनी त्या साईड का गेले तकडे जायचा होता, पण ता पाणी लय होता त्याच्यामुळं थांबला. त्याच्यामुळं अजून काढूक झाले असते मुळे. मित्रांनो आहे ना मासे उडिया मारतात. ते बघ, ते बघ, ते बघ. पाय भरलेत आता. आता मुळे नकोसे वाटूक लागले. त्याचा बघ काय होता आता. दमलो. हा तोच ना या, तो खाली बसलो आता. हे बघा ढोपराच्या थोडा वरती पाणी आहे. आणि आता असा वाटतं की उगाच एवढ्या खाली गेला. त्या होडीवाल्यांबरोबर जाऊ का होता. आणि जाता जाता हे बघा मुळे काढीत चालला. आणि इकडे हे बघा काळे मुळे भेटतात आणि मोठे हे बघा. चिनून बघा किती काढला ना ते मुळे. आणि हे आमचे, हे रोवण्याचे आणि आणि तीन फिल्डर काही गायबच आहेत.
तीन फिल्डर अजून.
ते खय आता भेटतात काय माहिती. तर चला मित्रांनो घरी जाऊया. तर किती वाजलेत काय माहिती नाही. तर व्हिडिओ इकडे एंड करूया. जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणी आलास तर चॅनल का सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.
Fearless.